नमस्कार मित्रांनो, शिंदे सरकारची नवीन योजना या नागरिकांना मिळणार तीन हजार रुपये. तर चला मित्रांनो, बघूया पूर्ण माहिती. तर महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून समाजातील सर्वच घटकांसाठी विविध योजना कार्यान्वित करण्यात आलेल्या आहेत. राज्यातील महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, कर्मचारी अशा विविध घटकांसाठी नामविविध योजना शासनाच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत. दरम्यान पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसला झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी अशीच एक महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात येणार आहे घोषणा करण्यात आलेली आहे. शिंदे सरकारने राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेस मान्यता दिल्याचा मोठा निर्णय कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत पासष्ट वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपयांचा लाभ दिला जाणार आहे. दरम्यान आता आपण शिंदे सरकारने नव्याने जाहीर केलेल्या या योजनेची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कशी आहे योजना? दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनाच्या या योजनेचा लाभ मिळणार आहे. या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा यांचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्र व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. या योजनेअंतर्गत आरोग्य विभागातर्फे ज्येष्ठ नागरिकांचे संरक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येणार आहे. पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपये एकरकमी लाभ दिला जाणार आहे. हा लाभ संबंधित पात्र ज्येष्ठ नागरिकांच्या त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर योजनेसाठी किती कोटींची तरतूद? या योजनेसाठी महाराष्ट्र राज्य शासनाने चारशे ऐंशी कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यात ज्येष्ठ नागरिकांची संख्या सव्वा ते दीड कोटींच्या घरात आहे. यात अपंगत्व आणि मानसिक अस्वस्थतेने जवळपास पंधरा लाख ज्येष्ठ नागरिक पीडित आहेत. दरम्यान याच पंधरा लाख ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. ही योजना राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये राबवली जाणार आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा मिळणार अशी आशा व्यक्त होत आहे. धन्यवाद.